नमस्कार मित्रमैत्रिणींनो, क्रिकेट प्रेमींनो, कसे आहात तुम्ही सगळे? बघा किती दिवसांनी दे धमाल गप्पांचा फड जमून आलेला आहे. कारण हे जे भोगले आणि साठे आहेत ना, फार बिझी असतात बाबा, फार बिझी असतात.
<laughs>
<chuckles> माझ्याबद्दल तुझं असं मत आहे याच्यावरनं मला खूप आनंद झाला.
अरे पण ना,
भोगलेंचं भारत दर्शन चालू आहे.
भारत दर्शन म्हणजे खरोखर मी भारतात एक फ्लाईट एवढी लांब कधीही घेतली नव्हती. आम्ही त्रिवेंद्रमला बसलो आणि बसलो आणि बसलो आणि बसलो. 3 तास 40 मिनिटानंतर आम्ही गौहाटीला पोहोचलो. लकीली डायरेक्ट आमची चार्टर असल्यामुळे डायरेक्ट गेलो. 3 तास 40 मिनिटं डोमेस्टिक फ्लाईट.
अरे पण तू जर का महाराष्ट्र पॉलिटिक्स मध्ये असला असता तर गुवाहाटीमध्ये आरामात पोचता येतं.
मी ऍक्च्युली ते फिरताना पटकन एक दोन वाक्य मराठीत टाकून बघणार होतो की समजणारे कोणी आसपास आहेत का म्हणून.
नाही पण हॉटेलमध्ये सुद्धा मराठी लोकांना खूप चांगली ट्रीटमेंट गुवाहाटीत द्यायला लागलेत म्हणे.
<laughs>
<laughs> माझ्या फ्लोअरवर सॉलिड सेक्युरिटी लोक आहेत, टीम नाहीये, कोणी नाहीये. तर विचार करायला लागलो मी की असतील कोण इथे.
कसा फरक पडतो. पण गेला आठवडा तो माझ्या दृष्टीने फार इमोशनल झाला, कारण एकीकडे झुलन गोस्वामीची रिटायरमेंट, दुसरीकडे रॉजर फेडरर म्हणून आता ह्याच्या चेहऱ्यावरती लगेच प्रश्नचिन्ह येईल विक्रम साठेच्या की आता हा कोण. तर रॉजर फेडरर म्हणून विक्रम साठे एक टेनिस प्लेअर होता आणि तो नुकताच 40शी झाली म्हणून तो आता नुकताच रिटायर झाला. तर त्याच्याबद्दल आम्ही रेफरन्स देत होतो, तू जरा गुगल करून बघ.
40ला. हा,
2017 मध्ये त्यांनी मला हे सांगितलं होतं की 22 मध्ये करणार आहे, पण मी तुला सांगितलं होतं, पण तुझा विश्वास कमीच ना. तू फक्त IIM Ahmedabad वाल्यांवरच विश्वास ठेवतो.
अच्छा, तुला म्हणाला होता. आता हे बघ, मी ठरवलं होतं की ह्या पूर्ण कार्यक्रमात आंब्याचा प्रश्न कधी काढायचा नाही, पण आता काय करू? अरे मला सांग, तुला रॉजर फेडरर का म्हणाला? तू काही चिकू वगैरे घेऊन गेला होतास का त्याच्यासाठी?
नाही नाही नाही, मी लेल्यांचे आंबे त्याला दिले म्हणून त्यांनी मला सांगितलं.
मला वाटलं काय तुम्ही पुण्याचे लोक चिकू वगैरे घेऊन गेला असाल म्हणून.
नाही पण या बाबतीत विक्रम नक्की लकी आहे, कारण रॉजर फेडररची मॅच सेंटर कोर्टला बघणं, एकदा तेंडुलकर बरोबर, एकदा जावेद अख्तरांबरोबर, त्यामुळे भोगले या बाबतीत साठे लकी आहेत.
<laughs>
आणि पहा आमच्या नशिबी कोण झूम कॉलवर साठे आणि Lele.
<laughs>
काय म्हणायचं बाबा.
पण आमची पण रिटायरमेंट इम्पॉर्टंट आहे, अजून झाली नसली तरी.
अरे पण 40ला फेडरर रिटायर झाला तर तू अजून कसा नाही झालास?
<laughs>
त्याला वेळ आहे अजून, 40शी यायची आहे त्याची.
Correct, absolutely.
पण झुलन बद्दल काय म्हणशील हर्षा? कारण आपण योग्य मान तिला पण द्यायला पाहिजे, कारण काय दोन म्हणजे 20 वर्षांची कारकीर्द आणि ते सुद्धा एवढी जबरदस्त आणि शेवटपर्यंत म्हणजे परफॉर्मन्स, परफॉर्मन्स आणि परफॉर्मन्स, फॅन्टॅस्टिक.
आणि फास्ट बॉलर इतके वर्ष खेळणं की 22-23, 22 वर्ष काहीतरी झाली मला वाटतं तिची. 204, म्हणजे ती जोडी बघ, 204 का 205 वन डे खेळली झुलन, ज्यापैकी 201 ती आणि मिताली मिळून खेळले.
कमाल आहे.
पण झुलन बद्दल एक होतं की सगळ्यांना आवडायची ती, म्हणजे ऍज अ प्लेअर तर मानतातच लोक. आणि इंटरेस्टिंग की ज्या मॅच मध्ये नॉन स्ट्रायकर थोडं कमी पळायचा प्रयत्न करत होती, त्या मॅच नंतर सुद्धा त्या लोकांनी सांगितलं की Jhulan probably the best fast bowler in the history of the game.
बाप रे.
आणि म्हणजे आता त्यांचं म्हणणं खरं आपलं असं नाही, पण जेव्हा तुमचे अपोनंट्स मानतात तुम्हाला वेगळी गोष्ट असते. पण ऍब्सोल्यूट ग्रेट. आणि तिची गोष्ट काय, रोज 2-2.5 तास यायचं ट्रेनिंगला, प्रॅक्टिसला, परत जायला. तर म्हणजे लहान मुलींना अशा बघत असेल की अरे झुलन गोस्वामी आहे, फक्तच तेंडुलकर आहे, कोहली आहे असं नाही, अरे झुलन गोस्वामी आहे, मिताली राज आहे, हरमनप्रीत आहे, त्यांच्यासारखं व्हायचंय. म्हणून अरे मी गेल्या कित्येक वर्षापासून सांगतोय, 3-4 वर्ष लेट आहोत आपण, पण विमेन्स IPL सुरू व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे. पण आता मला वाटतं त्यांच्या रिटायरमेंटची काय माहित, पण एनिवे, पण great player, absolutely great player. आणि
आणि आपण बॉलिंग बद्दल बोलतो, तिने Batting सुद्धा योग्य वेळी चाबूक Batting तिने करून दाखवलेली आहे. आणि तू जो मुख्य मुद्दा मांडला, काही मी आपल्या टीम मधल्या क्रिकेटर्सच्या जेव्हा गोष्टी ऐकल्या तेव्हा कळलं की मिताली राजपेक्षाही झुलन गोस्वामी बद्दल जे प्रेम होतं ते खूप जास्त होतं, कारण ती
मला वाटतं ना सुनंदन, आदर आणि प्रेम ह्या दोन वेगळ्या गोष्टी असतात. मला वाटतं मिताली बद्दल आदर जास्त होता किंवा तितकाच असावा, जास्त नाही, जास्त कमी का करायचं, हिच्याबद्दल प्रेम जास्त होतं.
बरोबर, करेक्ट करेक्ट करेक्ट.
बरोबर. आणि तो जो मुद्दा तू हर्षा तू मांडला ना, की जेव्हा आपण आपल्या कलिग्सना विचारतो ना आणि ते तुमच्याबद्दल म्हणतात की अरे जायला नको होती, ती एवढी चांगली होती, ते जेव्हा होतं तेव्हा मला ते सचिन तेंडुलकरचं वाक्य आठवतं, जेव्हा ते म्हणले की त्याचे वडील त्याला म्हणाले की क्रिकेट संपेल पण माणूस म्हणून जर का तू चांगला वागलास तर तुला खरंच लोक नंतर चांगलं बोलतील. आणि झुलन गोस्वामी बद्दल मला विमेन्स क्रिकेटमध्ये वाटतं की she is one of them.
हो नक्कीच,
आणि तीच गोष्ट रॉजर फेडरर बद्दलही वाटते, कारण त्याच्या एवढे ग्रँडस्लॅम जिंकणं आणि हे करणं, पण त्याला सुद्धा जो मान मिळाला अनबिलिव्हेबल आहे, त्याला सुद्धा प्रेम मिळालं.
Sunandan, असं कधी होतं की तुमच्या रिटायरमेंटला तुम्ही ज्यांच्या बरोबर आयुष्यभर ज्यांचा विचार केलाय आणि कसं ह्याला हरवायचं अशा लोकांबद्दल राग काढलाय, फ्रस्ट्रेशन काढलंय, रडलंय, तीच माणसं तुम्हाला उचलतात. हे कधी स्पोर्टमध्ये मला झालेलं आठवत नाही.
कारण स्पोर्ट हा खरा म्हणजे मी जे म्हणतो बरेच वेळा, it is the greatest force of our times, it is the biggest force of our times. की स्पोर्ट आपल्याला ही एकच गोष्ट शिकवतं ना विक्रम, ऑल the time, की नेक्स्ट 3 तास मी तुझ्या विरुद्ध 3-4 तास 5 सेटर खेळणार आणि मी एकही पॉईंट तुला देणार नाही.
पण ह्याचा हा अर्थ नाही की मी तुला रिस्पेक्ट करत नाही, मला तुझा आदर नाही, कारण स्पोर्ट संपल्यावर जग वेगळं असतं. तर outside sport you respect each other. आणि मी जे लोकांना म्हणतो की कुठलीही मॅच असो, कोणाविरुद्धही असो, it's only a game finally. लोक घरी जातात, लोकांचे आपापली लोक त्यांच्या आजूबाजूला असतात, it's only a game. तर गेम संपली की परत तुमचं रिलेशनशिप चालू ना. आणि ह्याच्यात काही चूक नाही की गेम मध्ये आता आपण पत्ते खेळताना एकमेकांना हरवायचा प्रयत्न नाही का करत, तसंच आहे हे. म्हणून मला हे एक सर्वात आवडलं नडाल आणि फेडररचं, की म्हणजे ऍक्च्युली पाहिलं तर ग्रँड स्लॅम टायटल्स नडालचे आणि जोकोविचचे जास्त आहेत फेडररपेक्षा,
हो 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 हो
पण लव्ह जे असतं, the way you carry yourself was fantastic.
अरे Harsha, तुझे प्रेम म्हणतोस ना, मी नडालचा विचार करत होतो. नडाल इतका मोठा निघून आलाय ह्या शेवटच्या ह्या 2 दिवसामध्ये, आणि मी विचार करत होतो की समजा नडालच्या माइंडसेट मधनं तो मी माझ्या विचारलं की जेवढा त्यांनी आपल्या बायकोचा विचार केला नसेल, आई वडिलांचा विचार केला नसेल, तेवढा त्यांनी फेडररचा विचार केलाय.
हो हो. <laughs>
तर त्याला ऍक्च्युली असं झालं असेल की माझं रिलेशनशिप तुटलं, त्याचं दुःख नडालला झालं असेल, असं त्याच्या डोळ्यात दिसत होतं मला.
अरे पण आणखी एक असतं, जेव्हा आपण आपलं करिअर आता हळूहळू संपत जातं ना, तेव्हा आपला कम्प्लीट ॲटिट्यूड अप्रोच सगळा बदलतो. जसं वयाने पण होतं, तुला समजणार नाही, लहान आहेस अजून, <laughs> पण जसं वय वाढत जातं, आता समज तू लेल्यांच्या वयाचा जेव्हा होशील, किती वर्ष लागतील माहित नाही, पण होशील एक दिवशी, हो, तेव्हा तुझा पण ॲटिट्यूड बदलेल.
बरोबर.
तेव्हा पण तू म्हणशील काय एकच जीवन आहे, कशाला भांडू लोकांशी, कशाला मी त्यांच्या विरुद्ध बोलू, कशाला वाईट बोलू, एक तर जीवन आहे, ते बोलण्याने आपल्याला त्रास होणार असेल तर कशाला.
अहो पण भोगले, हे त्याला 37व्या वर्षी कळतंय, अजून लेल्यांना नाही कळत ते.
<laughs> का Lele तर अल्टिमेट आहेत बाबा ह्या लाईन मध्ये, सगळ्यांसाठी चांगलं करणं.
नाही नाही
कधी कधी आपण पण त्यांच्या लिस्टमध्ये येतो, पण ती वेगळी गोष्ट.
नाही, आमचा Lele म्हणजे खरा नडाळ.
नाही नाही, पण हे खरंच कमाल आहे.
नडाळ.
कारण नदालनी जेव्हा स्वतःची मोठी अकॅडमी काढली मलोर्काला, त्यावेळेला ओपनिंगला त्यांनी फेडररला बोलवलं आणि एअरपोर्टवरती स्वतः त्याला घ्यायला गेला. आणि मग ते ह्या ज्या गोष्टी बघायला मिळतात, हे म्हणणं सोपं आहे की after all it's a game, खुन्नस कशाला ठेवायची, आयुष्य जास्त मोठं आहे, हे सगळं म्हणलं तरी जगातल्या मला वाटतं 90% खेळाडूंना ही गोष्ट कळते पण वळत नाही. आणि या दोघांनी ते करून दाखवलं. त्यामुळे या दोघांकडनं जगातल्या सगळ्या खेळाडूंना शिकण्यासारखं खूप आहे असं मला वाटतं.
ऍब्सोल्युटली. शेवटचा अर्धा तास होता ना Sunandan, it is the biggest life lesson I have in my, म्हणजे जेवढा काळ मी काढलाय तो म्हणजे live telecast of the greatest life lesson आपल्या सगळ्या जगाला मिळालाय. आणि आज दोन देश एकमेकांविरुद्ध लढतात आहेत, लोक एकमेकांना शिव्या घालतायत सोशल मीडियामध्ये, आणि या दोन माणसांनी दाखवून दिलं की आम्ही हायेस्ट लेवलला एका विरुद्ध खेळलो पण माणसं म्हणून चांगले राहिलो, म्हणजे हे शक्य आहे.
हे तू पटकन सोशल मीडियावर शिव्या देत आहेत, हा टॉपिक एकदम मला बघून काढलास की जनरली?
काय सगळं
नाही, पण सुनंदन आता Harsha Bhogale इतके फेमस झालेले आहेत इंग्लंडमध्ये की आपण हिथ्रो एअरपोर्टला जर का गेलो तर विमानात आपल्याला गाडी घ्यायला येईल.
<laughs> नाही, उलट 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 लँड होता क्षणी तुमचा व्हिसा रिवोक करून तुम्हाला घरी
नाही, मी हा फक्त हा हा
आणि त्याचा प्रॉब्लेम एक मोठा हर्षा असा झालाय, जोपर्यंत राणी जिवंत होती तोपर्यंत लेल्यांचा वट होता तिकडे.
पाठवतील.
आता ती
मावशी मावशी
हो,
गेल्यामुळे तुला वाचवणं अवघड आहे इंग्लंडमध्ये.
नाही नाही, मावशी गेल्यानंतर मला खूप खूप दुःख झालं. खूप आमच्या जवळचे संबंध होते आणि अखेर मावशी रे, अखेर असं कसं.
पण ती खोली आहे ना बकिंगम मध्ये तुझ्यासाठी, बकिंगम पॅलेस मध्ये ती एक ठेवली आहे ना?
आहे आहे, ठेवलंय ठेवलंय,
चार्ल्सशी झालंय ना बोलणं तुझं?
आहे आहे. पण तो ओलावा नाही रे राहत जो मावशी असताना असतो ना, तो आता ओलावा नाही.
<laughs> नाही पण हर्षा तुझ्या विषयावर येऊया.
हा, पण एक लक्षात ठेव.
इंग्लंड
नाही नाही, एक शेवटचा पॉईंट, एक शेवटचा पॉईंट. आता मावशी गेली, चार्ल्स आला, तर उगीच आंब्याच्या ऐवजी कलिंगड नको देऊ.
<laughs>
<laughs>
<laughs> पण या मजा आली, मजा आली. कारण मधल्या काळामध्ये आपण सगळेजण चारी दिशांना फिरत होतो. मी इथं महाराष्ट्रात फिरत होतो, तुम्ही जगात फिरत होता, त्यामुळे आपली भेट नाही झाली. पण या काळामध्ये सुद्धा खूप गोष्टी घडल्या, क्रिकेटमध्येही खूप गोष्टी घडल्या, वैयक्तिकही खूप गोष्टी घडल्या. त्यामुळे काय म्हणतात तसं की कधी या गप्पा रंगतायत असं मला झालेलं होतं. त्यामुळे आता काय
पण मला एक गोष्ट, सॉरी सॉरी, मला एक गोष्ट समजली नाही. मी महाराष्ट्रात फिरत होतो म्हणजे मँचेस्टर महाराष्ट्रात आलं परत, म्हणजे इंडिपेंडंट उलट झालं सगळं.
मँचेस्टरला मराठीमध्ये मांजरपाट म्हणतात, तर ते
<laughs>
त्यांनी मराठी रेफरन्स दिला. पण लेल्यांनी गेल्या एक वर्षात जेवढे फिरलेत ते गावस्कर शास्त्री मिळून NRI 20 वर्ष असल्यावर तरी एवढे फिरले नसतील असं माझं मत आहे. हे ओरिजिनल एक दिवस त्यांना US, UK, सगळे देश येऊन तुम्हाला एक म्हणतील की बाबा आमच्याकडे येऊ नका, आता बाद झालं.
आणि का म्हणतील माहितीये का? कारण Lele 8 महिने आधी तिकीट काढतात आणि ऑलमोस्ट कॉस्ट प्राइस वर मिळतं, म्हणून त्यांची इकॉनॉमी त्यांना गरज आहे सध्या, ती इकॉनॉमीला फायदाच होत नाही.
हो, कमॉडिटी ट्रेडर आहे हा. 2-2 वर्षापूर्वी तो काय म्हणतात भाताचा प्राइस लॉक करतो.
<laughs> तुला माहितीये की नाही, 2024 मध्ये Lele तुम्ही थोडा ना फिरून या, आमचं दोघांचं <laughs> तुमच्याबद्दल बोलणं.
नाही पण एक खरं
2024 मध्ये जो T20 world cup होणार आहे त्याचे व्हेन्यूज अजून फिक्स होतील. ते लेलेना विचारताय तुम्ही कुठे कुठे बुकिंग केलंय तिथे तिथे आम्ही मॅचेस ठेवू.
अरे 2032च्या ऑलिम्पिक मध्ये क्रिकेटची बुकिंग झाली.
<laughs> Sunandan जाऊ दे.
नाही, पण चेष्टा अपाट, Bhogle आणि साठे चेष्टा अपाट.
ये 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 ये.
ज्या लोकांनी आत्ता विचार केला की अरे T20 world cup cover करायला आपण ऑस्ट्रेलियाला जाऊ, सगळे हेलपाटले तर, कारण गेल्या एका वर्षामध्ये एअरलाईन इंडस्ट्रीला जो लॉस झाला तो त्यांना इतक्या झटपट भरून काढायची घाई झाली की बोलायची सोय नाही अक्षरशः.
Correct correct. आता तुम्हाला माहिती आहे सगळं, कारण आता तुमच्याकडे किती लोकांनी एअरलाईन्सने प्रेझेंटेशन केलं आतापर्यंत?
काय काय काय?
तुला
तुझ्याकडे येऊन किती एअरलाईन्सने प्रेझेंटेशन केलं आतापर्यंत?
अरे एक पोलंड एअरवेजनी केलं तर ते म्हणले की वॉर्सो मधनं मी विमान फिरवून ऑस्ट्रेलियाला नेतो, त्यामुळे ते <laughs> या लेवल.
नाही पण
नाही नाही, पण विषय बदलूया नको. इंग्लंड बद्दल तुझं जे प्रेम आता वाढलेलं आहे आणि त्याच्याबद्दल तुझं काय म्हणणं आहे?
ओके ओके.
मला एवढंच म्हणायचंय की हे कारस्थान बेन स्टोक्सला सर म्हणून घेण्यासाठी तो करतोय.
पण मला ना आता हे बघ, मी जे मला सांगायचं काय होतं त्याला की ह्या गोष्टी कल्चरल असतात. तुम्हाला जर लहानपणापासून सांगितलं असेल की क्रीजच्या बाहेर असलेल्या नॉन स्ट्रायकरला आउट करायचं नाही, आता आई वडिलांनी सांगितलंय, कोचेसनी सांगितलंय, तुम्हाला ते बरोबर वाटतं, मला ते काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला बरोबर वाटतं राहा ना तुम्ही तसे, नो प्रॉब्लेम. पण तुम्ही हे नाही सांगू शकत की आम्हाला जसं वाटतं तसं तुम्ही राहायला पाहिजे. आणि आपल्याला काय व्हायचं की आमच्या लहानपणी, तुला माहित नाही या गोष्टी, म्हणजे लहान आहेस अजून, <laughs> आमच्या लहानपणी आमचं इन्फ्लुएन्स तिकडनं खूप यायचं, तर ते जे म्हणतील ते बरोबर असं आपल्याला इंडॉक्ट्रिनेट केलं होतं, आपल्याला ब्रेन वॉश केलं होतं, ब्रेन वॉश केलं होतं आपल्या वडिलांच्या जनरेशनना की त्यांना जे वाटतं ते बरोबर, म्हणून
बरोबर,
बरोबर.
आपल्याला थोडंफार आलं ते. पण तिथे अजूनही मला वाटतं त्या लोकांना वाटतं, आणि आपण पण समजा आपण पॉवरमध्ये असलो तर आपल्याला पण वाटेल की आपल्याला जे वाटतं ते दुसऱ्यांना बरोबर वाटलं पाहिजे. तर it's not about England alone, पण ते त्या पोझिशनमध्ये होते आणि तर म्हणून त्यांना वाटतं की आम्हाला जे बरोबर वाटतं तेच तुम्हाला पण बरोबर वाटलं पाहिजे. आता ऑस्ट्रेलिया टॉपवर असताना ते म्हणायचे की आम्ही शिव्या देऊ पण ही शिवी अलाउड नाही, हे आम्ही ठरवणार, आम्हाला मान्य आहे, तुम्हाला असो नसो. तर मला तेच म्हणायचं होतं की तुम्ही स्पिरिट ऑफ the game म्हणता, स्पिरिट ऑफ the game म्हणजे काय? तुम्हाला जर नोबल तऱ्हेने खेळायचं असेल, 19 यार्ड्स असतात क्रीज टू क्रीज. तुम्हाला जर रन, तुम्हाला म्हणजे कायद्यानुसार तुम्हाला जर रन घ्यायचा असेल तर 19 यार्ड पळून घ्या तुम्ही. तुम्ही जर म्हणालात की मी 18.5 किंवा 18 यार्ड पळून मी रन घेईन, that is cheating, that is against the spirit of the game.
खरंय खरंय, बरोबर.
आणि आता आपल्याला हे पण माहिती आहे की जेव्हा स्ट्राईक हवा असतो तेव्हा जास्त वेळ बाहेर, जेव्हा स्ट्राईक नको असतो तेव्हा कमी बाहेर, म्हणजे ह्याचा अर्थ तुम्हाला माहिती आहे. आणि तिने पाहिलं, तिला ती क्लिप पहा तुम्ही केअरफुली, ती शार्लोट डीननी पाहिलं दीप्ती शर्मा बॉलिंग करत असताना बॅट आत होती आणि मग ती बाहेर आली. पण what does the law say? The law says that the ball is in play from the moment you start your action till you are expected to release the ball.
आता मी नितीन मेननला विचारलं, एक्सपेक्टेड टू रिलीज म्हणजे तुम्ही अंपायरच्या दृष्टिकोनाने कसं बघता? तुम्हाला एक्सपेक्टेड टू रिलीज म्हणजे काय? आता मी मुरलीसारखा हात केला, सॉरी, असा हा. At the highest point is normally when you release. एखादा बुमरासारखा असतो, थोडा पुढे असतो, एखादा थोडा, पण हायेस्ट पॉइंट, तर जेव्हा हात हायेस्ट पॉइंटला आहे तोपर्यंत तुम्ही आत असलं पाहिजे. आणि आता समज त्यांना अजून 17 रन हवे होते, समजा आणखी 16 झाले असते आणि नंबर 11 Batting करते समजा दुसरीकडे आणि रनआउटचा चान्स आहे आणि तुम्ही चतकोर इंचाने आत आहात, मग जी 6 इंच तुम्ही चोरली त्याचं काय ते स्पिरिटमध्ये आहे का?
बरोबर, सिंपल आहे. असं होऊ शकत नाही. बरोबर आहे.
मग काय, मग काय?
आणि जसं कोणीतरी म्हणलं की बाबा विकेट किपरनी स्टंप केला तर बॉलर का नाही स्टंप करू शकत? क्रीजच्या बाहेर असलं की तुम्ही आउट आहात, हा विषय झाला आणि ह्याच्यावर चर्चा होऊन रूल्स दिलेले आहेत.
संपलं.
आणि इंग्लिश लोकच म्हणतात ना की we follow the rules. मग if you follow the rules then follow the rules. मग कुठे स्पिरिट आलं मध्ये त्याच्यात?
अडचण कुठं आली?
तर माझ्या एका इंग्लिश जर्नलिस्टनीच लिहिलं होतं की जिमी अँडरसनचे विकेट धरायचे का, कारण त्यांनी वॉर्न केलं नाही इन स्विंगर करणारे म्हणून.
<laughs>
<laughs>
हे वॉर्निंग मला कधी कळलंच नाही.
बरोबर.
There is nothing in the law. There was a convention की अरे तू बाहेर जातोय. कधी कधी कसं अंपायर सांगतो बॉलरला, बघू ना नो बॉलच्या जवळ येतोयस.
बरोबर.
ऍक्च्युली मी एका अंपायरला विचारलं, तुम्ही का सांगता असं? समजा मी बॅट्समन असेल आणि बॉलरला माहित नाहीये की तो नो बॉलच्या जवळ येतोय आणि जरा ओव्हरस्टेप केलं त्यांनी, मला फ्री हिट मिळेल ना, मग तुम्ही त्याला का सांगताय? पण that is a convention की अरे बाबा जस्ट केअरफुल राहा.
बरोबर.
तसं समजा तुम्ही नॉन स्ट्रायकरला म्हणा अरे जरा केअरफुल राहा. आणि ही जी लोक म्हणतात
रनिंग ऑन the विकेटच्या बाबतीतही तसं वॉर्न करतात नॉर्मल.
तर सांगतात, हा वॉर्न करतात. आता लोक म्हणतात की तुम्ही चोरी केली म्हणजे तुम्ही प्लॅन केलं तिला रनआउट करायला जाऊन. अरे पण तुम्ही शॉर्ट लेग घेऊन प्लॅन करून आउट करता ना लोकांना. तुम्ही जर 72 वेळेला बाहेर असाल तर मी प्लॅन करू शकतो. आणि आता ते म्हणतायत की आम्ही करणार नाही असं. Fine, you want to play like that, you play like that, no problem. World Cup फायनलच्या शेवटच्या बॉलला समजा प्लेअर 2 यार्ड बाहेर असला, तुम्ही नाही आउट करणार त्याला.
100%, 100%.
आता हाच वाद तो तुमच्या रिव्हर्स स्वीप वगैरेचा होतो ना. आता शेवटी काय आहे की उद्या तुम्ही म्हणाल की तू बाहेर येऊन Batting पण करू नको, बॉलरच्या लाईनशी खेळू नको, हे कसं काय शक्य आहे? I mean at the end of the day constitution हे कॉन्स्टिट्यूशन असतं, नियम हा नियम असतो, त्याच्यामध्ये ग्रेनेस असूच शकता कामा नये कुठल्याही परिस्थितीत.
आपण करेक्ट. आणि अरे हे स्पिरिट काय आहे हे कोण ठरवणार?
बरोबर.
म्हणजे आंबा देणं स्पिरिटमध्ये, कलिंगड देणं स्पिरिटमध्ये नाही, हे कोण ठरवणार?
हा, म्हणजे समजा हा म्हणजे basically इंग्लंडमध्ये गेल्यावर त्यांना द्राक्ष आवडतात आणि लेल्यांनी आंबे दिले तर maybe they think it's not in the spirit of the game.
फक्त चिकू आले. तर who decides spirit of the, हे कोण स्पिरिट? म्हणून मला ना हे जे स्पिरिट आहे हे आपण काढून टाकलं पाहिजे गेम मध्ये. मला स्पिरिट कुठे आवडतं?
बरोबर,
कोणी 100 केले तुमच्या विरुद्ध, तुम्ही खूप प्रयत्न केला त्यांना आउट करा, त्यांनी 100 केले ना, पण पाठीवर वेल प्लेड म्हणतो, शेक हँड करतो. किंवा झुलन गोस्वामी जेव्हा शेवटी Batting करायला आली, इंग्लंडच्या टीमने एक गार्ड ऑफ ऑनर दिला तिला.
Super.
Simple, that is spirit, that is respect, की तुम्ही एवढं खेळलात, we are showing you respect. Out करायचा प्रयत्न केला असं नाही म्हणाले की अरे झुलन शेवटची मॅच एक फुल टॉस घे लेग स्टंपवर, पण I respect you, तू माझ्या विरुद्ध 100 केले तुम्ही, I respect you, तेवढं स्पिरिट ठीक आहे. पण
आणि
अजून
त्याच्या पुढे
तुम्ही ह्या खेळामध्ये 2 अंपायर किंवा 3 अंपायर नेमले आहेत जे ह्या खेळाचा निर्णय घेतात.
संपलं
त्यामुळे उद्या ते तिन्ही अंपायर काढून टाका आणि मग तुमच्या दोघात जेव्हा ठरवायला लागेल की कोण आउट किंवा कोण not out, तेव्हा स्पिरिट ऍप्लिकेबल आहे. पण ऍटलिस्ट 3 अंपायर आहेत, त्यांचं काम जजमेंट आहे, ते रुल्स फॉलो करतात, तर तुमचं स्पिरिट आलं कुठे?
करता नाही. आणि विक्रम, अजून एका ठिकाणी मला स्पिरिट आवडतं ते म्हणजे ग्लासमध्ये.
हा, ते म्हणजे champagne man of the series झाल्यानंतर
पण मला अजून या दोघांना असा प्रश्न विचारायचा आहे की या दोघांना काही सत्संग मिळत आहे, जसं भोगलेंना Virat Kohli चा सत्संग या मॅचच्या दरम्यान बऱ्याच वेळाला मिळतोय, विक्रम साठे दिल्लीमध्ये महेंद्रसिंग धोनी बरोबर, जरा तेही अनुभव आम्हाला सांगा, या संधी आम्हाला मिळत नाहीयेत सध्या.
भोगल्यांनी सुरुवात करूया.
अरे मला हा नाही नाही मला अशी भेटबीट नाही झाली कोणाची, कारण अरे आम्ही 100 गज दूर असतो आणि गेल्या 2-3 मॅच प्रेझेंटेशन पण केलं नाही. आज संध्याकाळी करणार आहे पण ते पण केलेलं नाही आहे. तर आज जर Kohli man of the match झाला तर थोडी भेट होईल. अरे साठे आणि धोनी फंक्शनला वगैरे ही वेगळी गोष्ट, कारण ते फंक्शन अटेंड करायचं, अटेंड नाही, अटेंड करायचं की नाही ते ठरवतात डिपेंडिंग ऑन कोण येत आहे तिकडे.
अरे बाबा, त्यांनी थोडक्यात अडीच अडीच हा नाही नाही, लेल्यांनी मोठ्या साहेबांबरोबर, कोहली साहेबांबरोबर खूप वेळ काढला, इंग्लंडमध्ये काढला, आता दुबईमध्ये काढला. ते प्रेम इतकं वाढत चाललंय, म्हणजे अनुष्काला मध्ये येऊन सांगायला लागलं, बास आता इतकं बडबड करू नका.
Lele वामिका कशी आहे?
छान आहे, छान आहे.
हळूच हळूच तिला झोपवताना गाणं छान म्हणालात ना?
<laughs>
<laughs>
पण एक मला मात्र अनुभव सांगायचा आहे धोनीचा, ज्याच्यात त्याला मी इनोव्हेशन बद्दल विचारलं, म्हणलं की क्रिकेटमध्ये इनोव्हेशन हे तुम्ही कसं इव्हॉल्व्ह होता किंवा जेव्हा तुम्ही विकेट किपिंगची सुरुवात करता आणि ती कशी इव्हॉल्व्ह होत जाते आणि त्याच्यामध्ये तुम्ही इनोव्हेशन कसं वापरता, तेव्हा त्यांनी फार इंटरेस्टिंग सांगितलं. तो म्हणलं किरण बरोबर काम करत असताना मला त्यांनी कन्व्हेन्शन सगळे व्यवस्थित सांगितले आणि त्याप्रमाणे मी ते फॉलो केले.
पण मला नंतर नंतर माझ्या चर्चेमधनं लक्षात आलं की हे कन्व्हेन्शन ठीक आहे की तुम्ही बॉल रिसीव्ह करता दरवेळी, पण जेव्हा रनआउटचा विषय येतो तर तुम्ही रिसीव्ह मध्ये जर का अडकला तर तुम्ही 1 सेकंद जास्त घेता.
घालवतो.
तुमच्याकडे चांगले दिलेले ग्लव्ज आहेत, त्यांचं पॅडिंग चांगलं आहे, तुम्ही त्या 1 मीटर अगोदर जर का बॉल कलेक्ट केला तर तुम्हाला हाताला काही इजा होत नाही, पण तुम्ही 1 सेकंद वाचवता आणि त्यामुळे तुम्हाला तो रनआउट मिळतो. तो म्हणला की मला हे तोडायचंच होतं आणि मी किरण मोरेंशी बोललो आणि म्हणलं की हे वेस्ट ऑफ टाइम आहे की तुम्ही असं करून रनआउट असं करता. आता ते सगळ्यांना ऍप्लिकेबल कदाचित नसेल, पण धोनी म्हणला I was confident of pulling it off आणि म्हणून मी ते केलं आणि त्याचा मला फायदा झाला. तर मला ही इंटरेस्टिंग स्टोरी वाटली की कन्व्हेन्शन जे आयुष्यभर आपण ऐकतोय की बाबा असं नका करू असं करा, त्या माणसाने हे बदललं आणि ते गणित त्याला वर्क झालं.
त्याच्या भाषेत सांगायचं तर तो म्हणतो की उसेन बोल्टचा आणि माझा क्वेस्ट आहे तो एक आहे, तो म्हणजे सेकंद कापणं. तो सेकंद कापण्यासाठी म्हणे मी बॉल स्टंपाच्या जवळ कलेक्ट करून लगेच लावतो, मी डिफ्लेक्ट करतो, या गोष्टी करून मी म्हणतो तो सेकंद कापतो आणि तेवढाच फरक होतो. तो सांगताना असं म्हणतो बस ज्यादा कुछ नाही, पण त्यांनी केवढी क्रांती घडवली आपल्या सगळ्यांना माहिती.
पण अरे सगळ्यांना करता येईल का तसं? एकदा गॅरी सोबर्स म्हणाला, do as I say not as I did.
हो,
तर सगळ्यांना जमेल का? कारण अरे ह्याचे हात इतके, म्हणजे लिअँडर पेस आणि MS Dhoni एवढे फास्ट हँड्स कधी पाहिलेच नव्हते आपण. तर सगळ्यांना जमेल का तसं ते?
तर मला असं वाटतं त्याच्यामध्ये हर्षा मुद्दा असा आहे की पहिलं मनाला वाटलं पाहिजे की आपण प्रयत्न करू आणि मग तो प्रयत्न तुम्ही प्रॅक्टिसमध्ये करता आणि मग तुम्ही मॅच मध्ये अप्लाय करता.
कारण काय होतं, हा
पण प्रॉब्लेम काय होतो की समजा तुमच्या डोक्यातच आलं नाही की नको बाबा आपण असं नको करायला, तर तुम्ही प्रॅक्टिसमध्येही तो प्रयत्न करत नाही आणि शेवटी आपण
100%,
फेल्युअरची भीती नाही, फेल्युअरची भीती नाही.
सो पर्पजफुल प्रॅक्टिस पण ही मंडळी जी अनकन्व्हेन्शनल गोष्टी करतात हे करत असावी खूप लेवलवर. काय वाटतं तुला?
100%, 100%, 100%. कारण त्यांच्या डोक्यात, तू म्हणाल्यासारखं डोक्यात विचार आधी येतो, मग ते चालेल करून बघू. मला आठवतं जेव्हा मुरली म्हणाला दुसरा जेव्हा शिकायचा प्रयत्न करत होता, पहिल्यांदा 8 यार्ड वरनं ट्राय केला, मग 10 यार्ड वरनं ट्राय केला, मग नेट्समध्ये ट्राय केला. अश्विन पण वेगवेगळे बॉल जे सुरू करतो ते आधी कमी डिस्टन्सवर, मग टेनिस बॉल, मग नेटमध्ये, आणि मग जेव्हा कॉन्फिडन्स येतो तेव्हा मॅचमध्ये. पण मॅचमध्ये का करतो की आधी मनात आली ती गोष्ट की अरे हे ट्राय करू आपण, म्हणून ते कुतूहल असलं पाहिजे जे सगळ्या मोठ्या प्लेयर्समध्ये असतं. आता सचिन बद्दलच म्हणतात ना, ते साऊथ आफ्रिकामध्ये एका टेस्ट मॅच मध्ये म्हणाला की नाही स्टान्स हे असा खेळलो तर डेल स्टेनला मला जास्त छान खेळता येईल.
ऍब्सोल्युट.
सौरभ मला म्हणाला ते ऍडजस्टमेंट आम्हाला करायला 3 आठवडे लागतात.
खूप.
त्यांनी केलं पटकन, पण डोक्यात विचार आला की नाही असं करून बघू.
म्हणूनच ते जे नवीन नवीन शॉट्स येतात, नवीन ज्या गोष्टी येतात, ते त्याच्याचमुळे. पण Dhoni at the stumps was something else.
कमाल कमाल असत. नाही नाही, वेगळं वेगळं.
आता तुमच्यामध्ये कोण, तुमच्यामध्ये दिनेश कार्तिक की रिषभ पंत?
Bhogle, Lele आणि साठे गप्पा मारणार आणि त्याच्यामध्ये T20 world कपची बात नसणार असं कसं शक्य आहे? फक्त हा दोन पार्टमध्ये आम्ही सादर करतो या गप्पा, की पहिल्या पार्टमध्ये फेडरर आहे, झुलन गोस्वामी आहे, रनआउटचा जी चर्चा झाली त्याच्याविषयी आमच्या गप्पा आहेत, आणि दुसऱ्या पार्टमध्ये फक्त T20 world cup आहे. थोडासा धीर धरा, ती सुद्धा क्लिप तुमच्या भेटीला नक्की येते.